एखाद्या देशाचे राष्ट्राध्यक्ष समोर बसलेले आहेत आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल कुणीतरी जाहीरपणे त्यांच्याच समोर चार शब्द सुनावत आहे. आपल्या देशामध्ये हे घडेल का माहिती नाहीये, पण हे घडलेलं आहे अमेरिकेमध्ये. जगात सर्वात बलाढ्य मानल्या जाणाऱ्या राष्ट्राध्यक्षांना त्यांच्या समोर कुणीतरी हे ऐकवलेलं आहे आणि या भाषणाची सध्या जगभरामध्ये चर्चा सुरू होते आहे. आपण सुद्धा हे भाषण नीट समजून घेणं आवश्यक आहे. Speaking truth to the power म्हणजे सत्तेला खरं खोटं सुनावणं म्हणजे काय असतं हे समजून घेण्यासाठी खरं तर हे भाषण, त्याच्या पाठीमागची बॅकग्राऊंड आणि त्याच्यानंतर आलेल्या रिॲक्शन्स नीट समजून घेतल्या पाहिजेत. आपल्याकडं सध्या सगळ्याच व्यवस्था हे विसरून गेलेल्या आहेत. आपलं आपलं काम करणं आणि सत्ताधाऱ्यांना खरं खोटं काय आहे हे नीटपणे सांगणं. ना न्यायव्यवस्था हे काम करते आहे, ना निवडणूक आयोग हे काम करत आहे, ना धर्मगुरू, म्हणजे धर्मगुरूंच्या बद्दल तर बोलायलाच नको. पण इथं धर्मगुरूचं काम नेमकं काय असतं हे दाखवलेलं आहे अमेरिकेतल्या एका महिला बिशपनं. मॅरियन एडगर बुडे असं त्यांचं नाव आहे आणि हे भाषण त्यांनी ज्यावेळी donald trump हे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली त्याच्यानंतर नॅशनल कॅथेड्रलमध्ये आले. पहिल्या रांगेमध्ये donald trump बसलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांची पत्नी melania trump आहे, त्यांचे सगळे बडे अधिकारी बसलेले आहेत आणि त्यावेळी 15 मिनिटांचं हे भाषण या महिला बिशपनं केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी donald trump यांना काही गोष्टींच्याबद्दल विनंती केलेली आहे, पण थेटपणे विनंती. दोन वादग्रस्त निर्णय होते पहिल्याच दिवशी donald trump यांनी घेतलेले. एकतर अमेरिकेमध्ये केवळ दोनच लिंग जे आहेत ते कायदेशीर असतील, स्त्री आणि पुरुष, इतर लिंगांना परवानगी नाहीये कायदेशीर, हे त्यांनी म्हटलं. आणि सोबतच दुसरा विषय जो आहे तो इमिग्रंट्सचा, जे इलिगल इमिग्रंट्स आहेत त्यांना आपण देशाच्या बाहेर पाठवणार आहोत, त्यांच्या त्यांच्या देशामध्ये त्यांचं डिपोर्टेशन करणार आहोत, हे donald trump यांनी सांगितलं. आणि या निर्णयाबद्दल या महिला बिशप donald trump यांना काही सांगतायत. सांगताना त्यांचे शब्द, त्या शब्दांमधली संयमी भाषा आणि किती प्रभावीपणे एखाद्या राष्ट्राध्यक्षाला ऐकवलं जाऊ शकतं हे नीट ऐका. त्यांच्या भाषणानंतर donald trump नेमकं काय म्हणालेले आहेत, त्याच्यानंतर त्यांना कसं रशियाच्या एजंट आहेत पासून ते अगदी यांना पण देशाच्या बाहेर पाठवा अशा प्रत्येकच देशामध्ये जसं अगदी आपल्याकडं पण सुद्धा अशाच रिॲक्शन येतात नेहमी, तशाच पद्धतीच्या रिॲक्शन त्यांच्याबद्दल पण आलेल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत हे आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी हे भाषण तुम्ही थोडक्यात ऐका आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, ही पहिली विनंती. आधी ऐका त्या महिला बिशप नेमकं काय म्हणाल्या.
Let me make one final plea, Mr. President. Millions have put their trust in you.
And as you told the nation yesterday, you have felt the providential hand of a loving God. In the name of our God, I ask you to have mercy upon the people in our country who are scared now. There are gay, lesbian, and transgender children in Democratic, Republican, and independent families, some who fear for their lives. And the people who pick our crops and clean our office buildings, who labor in poultry farms and meat packing plants, who wash the dishes after we eat in restaurants and work the night shifts in hospitals, they may not be citizens or have the proper documentation. But the vast majority of immigrants are not criminals. They pay taxes and are good neighbors. They are faithful members of our churches and mosques, synagogues, gurdwara, and temples. I ask you to have mercy, Mr. President, on those in our communities whose children fear that their parents will be taken away, and that you help those who are fleeing war zones and persecution in their own lands to find compassion and welcome here. Our God teaches us that we are to be merciful to the stranger, for we were all once strangers in this land. May God grant us the strength and courage to honor the dignity of every human being, to speak the truth to one another in love, and walk humbly with each other and our God for the good of all people, good of all people in this nation and the world. Amen.
Marion Edgar Budde या 2011मध्ये बिशप म्हणून नियुक्त झाल्या आणि याच्या आधीसुद्धा पर्यावरण असेल किंवा अमेरिकेमधला जो शालेय जीवनातला हिंसाचार आहे त्याच्याबद्दल खूप निडरपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि आता पहिल्याच दिवशी त्यांनी हे भाषण केलं. साहजिक आहे की हे भाषण किंवा यातली भाषा donald trump यांना अजिबात आवडली नाही. ज्यावेळी त्या भाषण करत होत्या त्यावेळी donald trump यांची बॉडी लँग्वेज बघा तुम्ही, त्याचवेळी ते अस्वस्थ झालेले होते आणि माध्यमांना प्रतिक्रिया देताना सुद्धा त्यांनी बिशप यांनी त्यांचं काम नीट केलेलं नाहीये, हे त्यांचं काम नाहीये अशी प्रतिक्रिया दिली. आणि नंतर ट्रूथ सोशल, जे donald trump यांनी स्वतःचाच एक प्लॅटफॉर्म निवडलेला होता जेव्हा त्यांच्यावरती काही प्लॅटफॉर्म्सनी बंदी आणलेली होती, त्या प्लॅटफॉर्मवरती जी रिॲक्शन दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना काय म्हटलेलं आहे ते आपण आधी बघूयात. donald trump त्यांना म्हणतायत, the so called bishop who spoke at the national prayer service on Tuesday morning was a radical left hardline Trump hater. साहजिक आहे, कुणी काही बोललं की त्याला कडव्या डाव्या आणि trump द्वेषी त्यांनी ठरवलेलं आहे. She brought her church into the world of politics in a very ungracious way. म्हणजे त्यांनी चर्चला या जागतिक राजकारणामध्ये फार चुकीच्या पद्धतीनं आणलं. She was nasty in tone and not compelling or smart. She failed to mention the large number of illegal migrants that came into our country and killed people. Many were deported from jails and mental institutions. It is a giant crime wave that is taking place in the USA. Apart from her inappropriate statements, the service was a very boring and uninspiring one. She is not very good at her job. She and her church owe the public an apology. म्हणजे आता या महिला बिशपनं माफी मागावी अशी मागणी राष्ट्राध्यक्ष trump करतायत, स्वतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. सोबतच ज्या पद्धतीची रिॲक्शन आलेली आहे, म्हणजे अगदी या महिला बिशप खरं तर विवाहित आहेत, त्यांना दोन मुलं आहेत, त्यांना नातवंड पण आहेत, पण तरी ज्या अर्थी त्या गे किंवा ट्रान्सजेंडर्स लोकांबद्दल बोलतायत त्या अर्थी त्यासुद्धा तशाच असाव्यात, इतक्या विकृत मानसिकतेच्या प्रतिक्रियासुद्धा अमेरिकेमध्ये आलेल्या आहेत. काहींनी त्यांना थेट रशियाच्या एजंट्स आहेत इथपासून ते अगदी यांनासुद्धा देशाच्या बाहेर पाठवलं पाहिजे अशा पद्धतीच्या रिॲक्शन्स दिलेल्या आहेत. आता या प्रतिक्रिया तुम्हाला थोड्याशा सिमिलर वाटू शकतात, कारण आपल्याकडे सुद्धा एखादी घटना घडल्यानंतर थोडेसे स्थळ काळाचे संदर्भ जर बदलले तर अशाच रिॲक्शन येत असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे या सगळ्याबद्दल जेव्हा बिशपचा इंटरव्ह्यू झाला टाइम मॅगझिनमध्ये तेव्हा त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत ती खूप महत्त्वाची आहेत आणि त्याच्यातून त्यांची मानसिकता जी आहे ती नीट कळते. बिशप यांना विचारण्यात आलेला प्रश्न होता की तुम्हाला trump रॅडिकल लेफ्ट आणि कडव्या trump द्वेषी असं म्हणतायत, तुमची त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे? त्यावर त्यांचं उत्तर आहे, मी राष्ट्राध्यक्ष trump यांचा द्वेष अजिबात करत नाही, कुणाचाही द्वेष माझ्याकडून होऊ नये यासाठीच मी प्रयत्न करते आणि रॅडिकल लेफ्ट तर मी अजिबात नाही, त्याचा काय अर्थ होतो हे त्यांचं त्यांना माहिती, पण मी ती नक्की नाही आहे. पुढचा प्रश्न, ते म्हणाले तुम्ही तुमचं काम नीट करत नाही आहात. त्याच्यावरती बिशपचं उत्तर आहे, माझ्या कामाला कसं पाहायचं हे त्या त्या लोकांवरती अवलंबून आहे, त्यामुळे त्यांनाही म्हणजे अध्यक्ष trump यांनाही माझी कामाची समीक्षा करण्याचा, त्याच्यावर मत देण्याचा अधिकार आहे.
प्रश्न, तुम्ही माफी मागितली पाहिजे असं देखील trump म्हणाले आहेत. तुम्ही माफी मागणार का? त्यावर त्या म्हणतात, मी माफी मागणार नाही. आपल्या लोकांवर दया दाखवा हे म्हणण्यात माफी मागण्यासारखं काय आहे? आता या सगळ्यामध्ये म्हणजे धर्मगुरू म्हणून त्यांचं जे कर्तव्य आहे, आपल्या लोकांवरती, आपल्या राष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांच्यावरती दया दाखवा असं त्या म्हणालेल्या आहेत आणि ते देखील अत्यंत संयमी शब्दामध्ये, पण त्याच्यावरून इतका मोठा वादंग झालेला आहे. लक्षात घ्या की बिशप जे बोलतायत ते आपल्या भारतीयांच्या वतीनं सुद्धा बोलतायत, कारण आता जे इमिग्रंट्स डिपोर्ट होणार आहेत त्याच्यामध्ये एक मोठा आकडा जो आहे तो भारताचा सुद्धा आहे. जवळपास 20,000 भारतीयांना परत पाठवलं जाऊ शकतं किंवा जे इलिगल त्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत त्यांना अमेरिकेच्या बाहेर पाठवलं जाऊ शकतं. त्याच्यावरून आपल्याकडे रिॲक्शन खरं तर येणं अपेक्षित आहे. आपल्या देशानं त्याच्याबद्दल एक भूमिका घेणं आवश्यक आहे, पण त्याच्याऐवजी तिकडं या महिला धर्मगुरू बोलतायत. आता आपल्याकडं धर्मगुरूंचं काम नेमकं काय उरलेलं आहे आणि असं ट्रूथ टू the power सांगणं म्हणजे सत्तेला त्यांच्या कामाची किंवा कर्तव्याची आठवण करून देणं हे खूप दुर्मिळ झालेलं आहे. अगदी इतिहासामध्ये रामशास्त्री बाणा आपण ऐकलेला होता, पण त्या रामशास्त्री बाण्याची झलक नंतर आपल्याला गेल्या काही वर्षामध्ये कुठेच दिसेनाशी झालेली आहे. न्यायव्यवस्था उलट राष्ट्रप्रमुखांच्या सोबत आरती करण्यामध्ये आपल्याकडं मग्न असते. धर्मगुरू काय करतायत ह्याच्याबद्दल वेगळं बोलण्याचं काही कारण नाहीये. आणि असं असताना एका महिला बिशपनं थेट राष्ट्राध्यक्षांच्या समोर हे भाषण केलेलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि खरोखर आपल्याकडं असं कधी होऊ शकतं का? आणि जर झालं तर असे थेट राष्ट्रप्रमुखांच्या समोर शब्द ऐकवण्याची ताकद नेमकी कुणामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.